सकाळी सकाळी मुलांना उठवणं हे एक काम होऊन बसलंय ना. मुलं उठत नाहीत. कितीही वेळेला हाका मारल्या, कितीही वेळेला हलवलं तरी मुलं उठत नाहीत. मुलांना उठून शाळेत जायची अजिबात इच्छा नसते आणि यामुळे रोज सकाळी चिडचिड होते, सगळ्यांची चिडचिड होते, सगळ्यांचा रागराग सकाळपासून सुरू होतो. असं होतं का तुमच्या घरात? जर तसं असेल तर आपल्याला सावध होण्याची गरज आहे. याचं कारण असं आहे की जी मुलं रात्री लवकर झोपत नाहीत ती मुलं लवकर उठत नाहीत. आणि ही गोष्ट फक्त एवढीच नाही आहे, तर आपली जी मुलं आहेत, शाळेत जाणारी जी मुलं आहेत, ती दिवसभर वेगवेगळ्या विषयांचा अभ्यास करत असतात आणि रात्री तोच सगळा अभ्यास मेंदूमध्ये वेगवेगळ्या एरियाजमध्ये सेव्ह करण्याचं काम मेंदू करत असतो. आणि जर त्याला पुरेसा वेळच मिळाला नाही तर मेंदूचं काम अर्धवट राहतं. त्यामुळे सकाळी मुलांना फ्रेश वाटत नाही. मग फ्रेश न वाटता मुलं तशीच उठवतो आपण, चिडचिड रागराग करून अंघोळी घालून मुलांना शाळेत पाठवतो. पण अशा मुलाचा मेंदूच फ्रेश नसल्यामुळे जे काही शिकवलं जात आहे तिथे त्याचं लक्ष नसतं आणि लक्ष नसतं त्यामुळे त्याच्या लक्षात राहत नाही. जे काही रात्री मेंदूला काम करायचं आहे ते करायला त्याला वेळ दिला पाहिजे. याच्यासाठी लवकर झोपलं पाहिजे. जर तुम्हाला लवकर झोपणं शक्य नसेल तर त्याची कारणं शोधून काढा. स्वयंपाक, रात्री घरी उशिरा येणारी माणसं, रात्री उशिरा झालेली जेवणं, रात्री उशिरापर्यंत स्क्रीन बघणं, अशा जर गोष्टी सलग होत असतील ते एखाद्या दिवशीचं जागरण आपण समजू शकतो, पण अनेक महिनोन महिने हेच चालू आहे असं जर असेल तर मात्र ती धोक्याची सूचना आहे. कारण मेंदू रात्रीच काम करतो. दिवसभर केलेल्या गोष्टींचा विचार करण्याचं कामच त्याचं चालू असतं रात्री. आणि त्याला जर तेवढा वेळ आपण दिला नाही तर मेंदू दुसऱ्या दिवशी नीट काम करू शकत नाही. जर सतत उशीर होत असेल झोपायला तर मग शाळेतनं तक्रारी यायला सुरुवात होते की ह्याचं लक्ष नसतं, हा वर्गामध्ये मारामारी करतो किंवा तिला कितीही वेळा शिकवलं तरीसुद्धा तिच्या लक्षात राहत नाही. असे जर काही कारणं असतील आपली तर त्याच्यासाठी त्यांची झोप नीट होते का, झोप वेळेवर होते का, झोपायला मुलं वेळेवर जातात का, हे आधी आपण बघायला पाहिजे. ते जर व्यवस्थित असेल तर बाकी काही कारणं आहेत ते नंतर शोधता येतील, पण मुळात आपल्या हातातली गोष्ट आहे की त्यांची झोपेची वेळ पाळणं आणि त्यांना शांत झोप लागेल हे बघणं. एवढी एक गोष्ट केली तरीसुद्धा खूप आहे मुलांसाठी आत्ता.